बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कारखानदारांच्या गुडघ्याला आमदारकीची बाशिंगे, शेतकऱ्यांचा बैलपोळ्या दिवशी शिमगा. बैलपोळा मात्र ऐन बैलपोळ्या दिवशी शेतकऱ्यांवर शिमगा करण्याचं काम पंढरपूर परिसरातील कारखानदारांनी केलं आहे. पंढरपूर परिसरात असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे माढ्यामधून आमदारकीचं स्वप्न पाहत आहेत, तर सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे राज्यपाल कोट्यातून आपलं नशीब आजमावत आहेत, तर विठ्ठलराव शिंदे साखर कारखान्याचे चेअरमन बबनदादा शिंदे हे त्यांचा मुलगा रणजितसिंह शिंदे यांना आमदार करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक हे पंढरपूर मंगळवेढ्यात आमदारकीची चाचपणी करीत आहेत. मात्र आमदारकीचे डोहाळे लागलेल्या या कारखानदारांनी मात्र सभासद शेतकऱ्यांना खड्यासारखं बाजूला केलं आहे. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा आवडता सण. वर्षभर आपल्या मातीत राबणाऱ्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी शेतकऱ्यांच्या पदरात त्यांच्या कष्टाचे चार पैसे देण्याची परंपरा यापूर्वी पंढरपुरातील सर्वच कारखानदारांनी जपली होती. स्वर्गीय औदुंबर अण्णा पाटील हे तर पंढरपूरमध्ये टांगा फिरवून बैलपोळ्याच्या बिलाची घोषणा करीत असत, तर स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी आपल्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर मृत्यूशय्येवर असतानाही माझ्या शेतकऱ्यांना बैलपोळ्याचे बिल द्या असे सांगितले होते. हल्लीचे साखर कारखानदार ज्यांचा वारसा सांगतात त्या सर्व लोकांनी शेतकऱ्यांचे हित डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांचा बैलपोळा कायम गोड करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता पांडुरंग सहकारी साखर कारखान्याने 50 रुपयांचे काढलेले ऊस बिल वगळता इतर एकाही कारखानदाराला बैलपोळ्याचे बिल देण्यासाठी पाझर फुटला नाही. अण्णा पाटील यांच्या विचारांचा आपण वारसदार आहे असं सांगणाऱ्या अभिजित पाटलांकडून शेतकऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र अभिजित पाटील यांनीही शेतकऱ्यांच्या अपेक्षा पायदळी तुडवल्या आहेत. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याने तर काही शेतकऱ्यांना अजून ऊसाचा पहिला हप्ताही जमा केला नाही. बैलपोळा बिलाचा तर विचारही नाही. असं असताना शेतकऱ्यांवर शिमग्याची वेळ आली असताना काळे यांना मात्र राज्यपाल कोट्यातून आमदारकीची स्वप्ने पडत आहेत. बबनदादा शिंदे हे गेल्या अनेक वर्षांपासून कारखानदारी करीत आहेत. मात्र त्यांनी सुद्धा यावर्षी बैलपोळ्याला शेतकऱ्यांच्या भावनांची कदर केली नाही.
सेम तशीच अवस्था दामाजी सहकारी साखर कारखान्याची सुद्धा आहे. भीमा सहकारी साखर कारखान्याने सुद्धा शेतकऱ्यांची घोर निराशा केली आहे. सहकारी कारखान्यांसोबत पंढरपूर तालुका आणि परिसरातील एकाही खाजगी कारखानदाराने बैलपोळ्याला ऊस बिल काढले नाही. आमदारकीच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. या सगळ्या धावपळीमध्ये प्रत्येक चेअरमन अनेक पक्षांच्या कार्यालयांचे उंबरठे झिजवत आहेत. खेळ पैठणीचा, रक्षाबंधन तसेच अनेक इव्हेंटमध्ये लाखोने पैसा खर्च केला जात आहे. वाढदिवसाला लाखो रुपये खर्चून जल्लोष केला जातो आहे. मात्र या सगळ्या शेतकऱ्यांच्या प्रपंचाचा मात्र खेळ कारखानदारांनी मांडला आहे. शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत आहेत. यंदा पाऊस काळ चांगला झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी शेतात ऊसाच्या लागणी केल्या आहेत. त्यामुळे एकरी लागणीलाही शेतकऱ्यांचा खर्च वाढला आहे. शेतात पैसे घातल्याने बैलपोळा सणासाठी कारखानदार बिले काढतील अशी सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा होती. मात्र गुडघ्याला आमदारकीचे बाशिंग बांधून बसलेल्या कारखानदारांनी मात्र शेतकऱ्यांची घोर निराशा केली आहे. मात्र या सगळ्यात शेतकऱ्यांची बाजू घेणाऱ्या शेतकरी संघटनाही दिसेनाशा झाल्या आहेत. कारखानदारांच्या मांडीला मांडी लावून बसलेल्या अनेक शेतकरी संघटनांना शेतकऱ्यांच्या हितापेक्षा स्वहित महत्त्वाचे वाटू लागले आहे. त्यामुळे आजपर्यंत चालत आलेली बैलपोळा बिलाची परंपरा मोडीत काढण्यात कारखानदारांना यश आले आहे. प्रत्येकाने आमदारकीचे स्वप्न पाहिले पाहिजे, आमदारही व्हायला पाहिजे. मात्र या सगळ्यात कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या कष्टाची आहुती देऊ नये हीच अपेक्षा.